शिवसेना ठाणकर पाडा विभागीय शाखेतर्फे घरेलू कामगार महिलांना छत्रीवाटप कल्याण पश्चिमेतील शिवसेना ठाणकर पाडा विभागीय शाखेतर्फे घरेलू कामगार महिला ज्येष्ठ नागरिक व कार्यकर्त्यांना छत्रीवाटप करत सन्मान करण्यात आला शिवसेना उपशहर प्रमुख तथा माजी नगरसेवक मोहन उगले आणि शिवसेना महिला शहर संघटक नेत्रा उगले यांच्या माध्यमातून या, या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते या प्रसंगी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर जिल्हाप्रमुख अरविंद मोरे महिला जिल्हाप्रमुख छाया वाघमारे माजी महापौर वैजयंती घोलप आदी मान्यवर उपस्थित होते शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेच्या माध्यमातून वर्षभर विविध कार्यक्रम राबविण्यात येतात यामध्ये नागरिकांना छत्री वाटप गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ यासारखे इतर अनेक उपक्रमांचा समावेश आहे त्याचसोबत वर्षभर नागरिकांच्या विविध समस्या पाणी प्रश्न गटार रस्ते पायीवाटा पथदिवे अशा प्रकारचे कामे करण्यात येतात त्यामुळे नागरिकांचा शिवसेना ठाणकरपाडा विभागीय शाखेवर विश्वास असून हक्काने आपली कामे सांगत असतात तर यावेळी कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी बोलताना सांगितले ठाणकरपाडा विभागीय शाखा जे आहेत इथले तीन चार वार्ड मिळेल खरं तर हे पावसाळ्यामध्ये आमचे दोन कार्यक्रम शिवसेनेचे ठरलेले असतात की विद्यार्थ्यांचा गुणगौरव आणि ज्येष्ठ आणि गरीब महिलांना छत्री वाटप अजून पण कार्यक्रम असतात पण हे कार्यक्रम आमचे फिक्स असतात आणि आज ते मोहन उगलेच्या इथे आपण बघतात त्याचं बाकी तर नेहमी चालू असतं ते जे आमचे सात आठ नगरसेवक आहेत हो त्याच्यामध्ये टॉप फाईवमध्ये ते आहेत त्यामुळे तो विषय नाही जनतेसाठी सतत धावून जाणं हे आमचं काम आहे त्याच्यात नाही जमलं मग तो मला त्रास देतो पण ते काम पब्लिकचं करायचं हे एकच ध्येय असतं आणि मग हे करत असताना जे विद्यार्थी दहावी बारावी पास होतात किंवा आता पावसाला आलं आहे तिथं छत्री वाटप करणे वगैरे विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करणे हे कामं शिवसेनेची स्थापनेपासून आणि ते आमच्या अंगात भिंगलेले आहेत आता ठीक आहे निवडणुका लागतील जाहीर होतील काही दिवसाने पण त्यासाठी छत्री वाटप करणं आणि त्यासाठी विद्यार्थी गुरुगौरव समारंभ घेणं हा ते ज्या पावसाळ्यात छत्रे उगवतात त्यांचं काम आहे आमचं काम हे वर्षानुवर्ष चालत राहणार आहे जनसेवा त्याच्याबरोबर ही लोकांची सेवा की बाबा कुठेतरी त्यांना आधार ठीक आहे छत्रीचं काय एवढं दीड दोनशेची छत्री असते कोणी घेऊ शकत असं नाही पण आम्ही आमचं कर्तव्य समजतो की आपल्याकडनं ते द्यायचं आहे त्यांना विद्यार्थी गुणगौरव हे ज्याच्यासाठी असतं तो दोन वर्ष तीन वर्ष विद्यार्थी मेहनत घेतो त्याच्यावर पाठीवरती कुठेतरी थाप पडली तर त्याला ते बरं वाटतं पुढच्या शिक्षणासाठी त्याला हुरूप येतो त्याचे त्याच्या आईबाबांचे आम्ही जे जा अभिनंदन करतो ह्या गोष्टी फक्त शिवसेना करते बाकी कोणी करत नाही आणि केलं तर मी जसं बोललो तसं की ते पाच वर्षांनी जेव्हा निवडणूक येतात तेव्हा ते करतात पण आमचं वर्षानुवर्ष सतत जनसेवा चोवीस तास तीनशे च पासष्ट दिवस यामुळे हे कार्यक्रम आता सगळीकडे चालू आहेत प्रत्येक ठिकाणी हे कार्यक्रम चालू आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज मोहन उगलेंच्या इथे हा कार्यक्रम झालेला आहे मोहन उगलेंचा जनसंपर्क तुम्हा लोकांना नवीन नाही सकाळी उठून जे वाडात फिर फिरत राहायचं कचरा पडला आहे हे झालंय ते तुरलं त्याच्या फेसबुकवर पोस्टही सतत छोटे छोटे काम असतात पाचशे हजार रुपयाचं काम असतं पण ते तो करत राहतो का तर त्याला माहिती आहे लोकांना त्याचा त्रास होतो आणि लोकांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही शिवसैनिक कर काम करत असतो आमचं मेन उद्दिष्टच ते सामान्य लोकांना कुठेही त्रास होता कामा नये त्यांची समस्या तत्काळ सुटावी ह्याच्यासाठी आम्ही झटत असतो आणि ते काम होऊन उगले आणि त्यांची पूर्ण टीम सर्व आता नावं घेत नाही ते सर्व करत असतात हे ज्या पाच सहा नगरसेवकांचं चालू आहे त्या पद्धतीने ते करत असतात त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र शिवसेनेच्या वतीने पावसाळ्यात दोन कार्यक्रम ठरलेले असतात यामध्ये विद्यार्थ्यांचा गुणगौरव ज्येष्ठ नागरिक आणि घरेलू कामगार महिलांना छत्री वाटप त्याचाच भाग म्हणून ठाणकरपाडा शाखेत या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून अशी कामे वर्षभर सुरू असतात मोहन उगले हे चांगलं काम करणाऱ्या शिवसेनेच्या पहिल्या पाच नगरसेवकांमध्ये आहेत जनतेसाठी सतत धावून जाणं हे आमचं काम आहे शिवसेनेच्या स्थापनेपासून आमच्या अंगात लोकांची कामे भिडलेली असून छत्रीवाटप विद्यार्थ्यांचा गुणगौरव करणे हे वर्षानुवर्षे करत असून काहीजण फक्त निवडणुकीच्या तोंडावर पावसाळ्यात छत्र्या उगवतात तसे ही कामे करत असतात असा टोला इतर राजकीय पक्षांना लगावला यावेळी शाखाप्रमुख नितीन कदम उपशाखाप्रमुख उमेश भुजबळ गणेश कुंभारकर बाबू पांचाळ जय पालेकर दिवेकर काका दीपक लासुरे अभिजित सुर्वे संदीप पगारे डिम्पल घुगे मनीषा बिन्नर आदींसह पाडा शाखेतील सर्व शिवसैनिक पदाधिकारी महिला आघाडी व युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते